पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर आंबी खालसा फाटा या ठिकाणी उपरस्त्यालगतच्या डोंगरावर मोठमोठ्या भेगा पडल्यामुळे दरड कोसळण्याची भीती निर्माण झाली होती. त्यामुळे प्रवासी वाहनांची मोठी दुर्घटना होऊ शकते. महामार्ग प्रशासनानं वेळीच लक्ष घालून जे दगड पडण्याच्या अवस्थेत आहेत ते काढून बाजूला सारावेत अशी मागणी स्थानिक नागरिक आणि वाहनचालक करत होते. तर याची दखल घेऊन सोमवारी महामार्ग प्रशासनानं ती दरड हटवली आहे. यावेळी उपअधीक्षक अभियंता दिलीप शिंदे, वनसंरक्षक योगिता पवार, महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पंढरीनाथ पुजारी, योगीराज सोनवणे यांची उपस्थिती होती. दोन हजार सतरामध्ये सिन्नरखेड महामार्गाचं चौपदरीकरण झालं. रस्त्याचं चौपदरीकरण करताना नव्यानं डोंगर फोडून अनेक धोकादायक वळणं काढली गेली. ज्या ज्या भागामध्ये डोंगर फोडले गेले तिथं मोठ्या प्रमाणामध्ये सुरुंगांचा वापर झाला. त्यामुळं अशा बहुतेक डोंगरांना तडे गेलेत. आंबी फाटा या ठिकाणी देखील डोंगर फोडून रस्ता तयार केला गेला. मागे झालेल्या पावसामुळे डोंगरांना पडलेल्या भेगांमध्ये पाणी शिरून हे दगड सुट्टे झाले, तर मोठ्या भेगा देखील पडल्या होत्या. हे दगड केव्हाही निसटू शकतात, त्यामुळं मोठी दुर्घटना होऊ शकते. त्यासाठी महामार्ग प्रशासनानं हे सुटे झालेले दगड त्वरित काढावेत आणि संरक्षक जाळी बसून वाहतूक सुरक्षित करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांसह वाहनचालकांनी केली होती. आणि याचीच दखल घेत अखेर महामार्ग प्रशासनानं ती धोकादायक दरड हटवल्यामुळं आंबी खालसा गावचे सरपंच बाळासाहेब ढोले यांसह नागरिकांनी उपअधीक्षक अभियंता दिलीप शिंदे आणि महामार्ग प्रशासनाचे आभार मानलेत. तर महामार्गावरील उर्वरित कामही लवकरात लवकर पूर्ण करावीत अशी मागणी केली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.